शिरपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड होत असताना तलाठी, ग्रामसेवक, तालुका कृषी अधिकारी, महसूल विभागाची भूमिका संशयास्पद. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि तालुक्यातील प्रभारींची दमदार कामगिरी. ड्रोनच्या सहाय्यानं बेकायदेशीर गांजा शेती उघड. शिरपूर तालुक्यातील बोमल्यापाडा शिवारामध्ये वनजमिनीवर गांजाची शेती केली जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली होती. त्यांच्या आदेशावरून सांगवीचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि सहकाऱ्यांनी परिसरात खबऱ्यांचे जाळे तयार केले. त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर गांजाची शेती करत असल्याच्या संशयावरून सूरज कालुसिंग पावरा, रोहित सुभाराम पावरा, समीर बळीराम पावरा आणि रसलाल हजारा पावरा सर्व राहणार रोहिणी यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून माहिती मिळून बुधवारी पोलिसांचे पथक बोमल्यापाडा परिसरात पोहोचलं. ड्रोनद्वारे टेहळणी. गांजाची लागवड एकाच ठिकाणी नसून टप्प्याटप्प्यात अन्य पिकांच्या आड दडवून केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मात्र हा भाग उंच सखल दाट झाडींचा असून पायवाटेशिवाय शेतात जाण्यास कोणताही मार्ग नाही. त्यामुळे पोलिसांनी उंचावरून ड्रोन फिरवून गांजा लागवड कुठे आहे ते निश्चित केलंय. गुगल मॅपच्या सहाय्यानं निश्चित जागी पोहोचून पोलिसांनी गांजा हुडकून काढला. कापणी महिनाभरावर कापूस तर तूर आदी पिकांच्या आड गांजाची लागवड केली असून पाच ते सहा फूट उंच झाडे वाढल्याचं दिसून आलंय. महिनाभरानंतर या गांजाची कापणी झाली असती असा अंदाज आहे. लागवड केलेली बहुतांश शेती म्हणजे अतिक्रमित वनजमीन आहे. पोलिसांनी गांजाची झाडे कापण्याचे काम सुरू केले. रात्री उशिरापर्यंत गांजाची मोजणी आणि गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, शिरपूर.